नमस्कार मैत्रिणींनो, मालतीज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत दोन प्रकारच्या चटण्या. एक म्हणजे soyabean चटणी, बहुतेक पहिल्यांदाच तुम्ही हे नाव ऐकलं असेल, आणि दुसरी म्हणजे जवसाची चटणी. त्यामध्ये सोयाबीनची चटणी आहे ती चवीला अतिशय छान लागते. तर लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे गॅसवर पॅन ठेवला आहे, गॅस चालू केला आहे आणि मध्यम आचेवर पॅन गरम झाला की त्यामध्ये घालायचे आहे एक वाटीभर soyabean. इथे मी एकच वाटी घेतली आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार सोयाबीनचं प्रमाण आहे ते वाढवू शकता. ते छानपैकी खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. त्याचं थोडंसं यामध्ये तेल वगैरे काहीच घालायचं नाही, कारण सुरुवातीला आपल्याला एकदम ते कोरडे भाजून घ्यायचे आहे. जर आपण यामध्ये तेल घातलं की तेल आहे soyabean सगळं शोषून घेईल आणि ते व्यवस्थित भाजले पण जाणार नाहीत. त्यामुळे असे आपल्याला हे कोरडेच भाजून घ्यायचे. तर जसे स्पॉट वगैरे पडतील तसे ते व्यवस्थित भाजून घ्यायचे. स्पॉट पडले की समजून घ्यायचं ते व्यवस्थित भाजले आहेत. थोडे भाजल्यानंतर त्यामध्ये घालायचं आहे थोडंसं तेल मध्यभागी. त्यानंतर एक चमचा जिरं, छानपैकी जिरे छान तडतडले की दहा बारा लसूण पाकळ्या घालायच्या आहे. लसूण पाकळ्या व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या. आता पुन्हा हे सगळं मिश्रण आहे व्यवस्थित जे पदार्थ आहे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता ह्याला तेल लागल्यानंतर ते अजूनच छानपैकी असे कुरकुरीत भाजले जाते. तर बघू शकता इथे रंगही खूप छान असं थोडेसे असे स्पॉट पडलेले आहेत त्या सोयाबीनला, तर छान असे भाजून घ्यायचे. त्यामुळे ते भाजल्यामुळे अजूनच छान कुरकुरीत होतात. तर एकदा ते भाजले की गॅस बंद करायचा आणि थंड व्हायला ठेवून द्यायचं. इथे छानपैकी थंड झाले आहेत. थंड झाल्यानंतर हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. मी ते सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचे आहे एक चमचा लाल तिखट. लाल तिखटाचा वापर करताना इथे थोडंसं बेतानेच घालायचं, कारण soyabean दिसायला मोठे दिसतात पण त्याचं आपण जेव्हा मिक्सरमधनं बारीक करतो ते अगदी कमी प्रमाणात होऊन जातं. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे आपल्याला सगळं मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. मिक्सरला छानपैकी फिरवून घेतले तर बघू शकता छानपैकी असे पावडर टाईप आपलं तयार झालं आहे. तुम्ही थोडंसं गरमरीत ठेवलं तरी चालेल, बारीक पावडर करून घातली घेतली तरी चालेल. तर चव आहे खूपच छान लागते. आणि ह्या चटणीला तुपाबरोबर खायचं, तूप टाकून खायचं, त्यामुळे अजूनच त्याची चव आहे ती खूप छान लागते. तर तुम्हाला ही soyabean चटणी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. ही चटणी आहे नातेवाईकांसोबत शेअर करा.
त्यानंतर आपण इथे करणार आहोत जवसाची chutney. तर जवसाची chutney आहे ती आपल्या थंडीच्या दिवसात खाणं खूप गरजेचं आहे, कारण थंडीच्या दिवसात आपण पाण्याचं प्रमाण कमी असतं पिण्याचं, त्यामुळे पोट साफ व्हायला ही chutney आहे ती मदत करते. त्यामुळे chutney खाणं खूप गरजेचं आहे. तर आपण chutney जागे लगेच तयारी करूया. इथे गॅसवर मी पॅन ठेवला आहे, त्यामध्ये मी इथे एक वाटीभर आहे जवस घेतले, शंभर ग्रॅम जवस आहे, वाटीच्या प्रमाणात एक वाटीभर इथे मी घेतलेली आहे. ती छानपैकी भाजून घ्यायची, चार ते पाच मिनिटांमध्ये छानपैकी ती भाजून घ्यायची आणि सतत हलवत राहायची. त्यामुळे काय होतं, व्यवस्थित भाजल्या पण जाते आणि ती अशी भाजली म्हणजे थोडी तडतडते पण, जसे तीळ भाजले जातात तडतडतात भाजल्यानंतर, तर थोडीशी एक दोन तीन मिनटं भाजल्यानंतर त्यामध्ये आपल्याला बघू शकता थोडीशी भाजली गेली आहे, अशी गरम झालेली आहे. त्यानंतर यामध्ये आपण तीळ घालूया. इथे मी दोन चमचे तीळ घेतले आहे, तर तुम्ही आवडीनुसार तिळाचा वापर करू शकता. त्यानंतर मी ते घेतले आहे दोन चमचे डाळ्या. आपण chutney वगैरे साठी ज्या डाळ्या वापरतो त्या डाळ्या, डाळवं पण म्हणतात कोणी कोणी त्याला, किंवा जर डाळ्या नसतील तर आपली हरभरा डाळ, चना डाळ आहे ती दोन तीन चमचे घेतले आणि ती भाजली की ती छान लागते. त्यानंतर एक दहा पाकळ्या मी इथे लसणाच्या घेतल्या आहेत, त्याही यामध्ये व्यवस्थित भाजून घेऊया. सगळे ज्या वस्तू आहेत ते व्यवस्थित भाजून घ्यायच्या आणि सतत असं हलवत राहायचं की त्यामुळे सगळ्या व्यवस्थित मिक्स होऊन चांगल्या भाजल्या जातील. आणि सात ते आठ मिनटं झाले यामध्ये पूर्ण भाजून घेतलं की यामध्ये मी घेतलं आहे पाच काळी मिरी. काळी मिरी जी आहे तीही आपले पोट साफ होण्यामध्ये मदत करते आणि चव पण खूप छान लागते. तर तेही बघू शकता इथे छान अशा तडतडतायत, जवस आहे ते अशी उडते म्हणजे ते व्यवस्थित आपल्याला भाजलं गेलेलं आहे. तर आपण इथे गॅस बंद करूया आणि पुन्हा एकदा थोडंसं ते हलवून घेऊया म्हणजे ते जळणार नाही. आणि थंड झालं की आपल्याला ते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळे ज्या वस्तू आहेत त्या काढून घेते. त्यानंतर यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहेत. इथे मी घालणार आहे दीड चमचा लाल तिखट. त्यानंतर इथे सुरुवातीला मी ते घातले आहे एक चमचा जिरे, जे मी विसरले होते टाकताना, तो भाजून घेतले तरी चालेल आणि तसं यामध्ये व्यवस्थित ते भाजले जातील जेव्हा आपण मिक्सरमध्ये बारीक करू तेव्हा. दीड चमचा लाल तिखट घातल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे.
आणि हे आपल्याला वाटण आहे मिक्सरमधनं फिरवून घ्यायचं आहे. तर बघू शकता वाटण झालेलं आहे, रंगही खूप छान आला आहे आणि चव तर खूपच छान लागते. जवसाची चटणीची चव अतिशय छान लागते. आणि थोडंसं गरमरीच दळून घेतलं तर एकदा नक्की अशी chutney करून बघा. आणि यावर तेल टाकून खाल्लं की त्याची चव अजूनच छान लागते. तर तुम्हाला ह्या दोन्ही चटण्या कशा वाटल्या मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. अशाच नव्या रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत नमस्कार.